नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजार भाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी वांबोरी या ठिकाणी आवक आलेली फक्त तीन क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे अडतीस रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती कारंज या ठिकाणी आवक आलेली पासष्ट क्विंटल, जास्तीचा दर आहे सात हजार तीनशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती धामणगाव रेल्वे या ठिकाणी आवक आलेली तीस क्विंटल, जास्तीचा दर आहे सहा हजार चारशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे चाफा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती दर्यापूर या ठिकाणी आवक आलेली तीनशे क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार पाचशे पासष्ट रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे चाफा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी जास्तीत दर आहे सहा हजार सातशे पाच रुपये क्विंटल.